nagpur आतल्या इमामवाडा पोलीस ठाणे हद्दीत 16 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार झाला. तक्रार मिळताच पोलिसांनी तातडीनं कारवाई करत विद्यार्थिनीला रेस्क्यू केलं आणि आरोपीला अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार 12 ऑक्टोबरला 16 वर्षीय पीडिता अचानक घरातून निघून गेली. त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी इमामवाडा पोलिसात ती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला आणि पीडितेच्या मोबाईलचं लोकेशन शोधलं. या माहितीच्या आधारे पोलीस आरोपीच्या घरापर्यंत पोहोचले आणि साहिल विजय राऊत नावाच्या तरुणाला पोलिसांनी अटक केली. पीडितेचीही त्याच्या तावडीतून सुटका करण्यात आली. अटक केलेल्या आरोपीवर यापूर्वी बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे. साहिल राऊतनं पीडितेच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचं पीडितेनं पोलिसांना सांगितलं. यानंतर पोलिसांनी त्याच्याविरुद्ध विनयभंग आणि पॉक्सोच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे.